मोहक रूप हे निसर्गाचे, निसर्गाचे महत्त्व इथे रंगरंगांचे, महत्त्व इथे रंगरंगांचे. रंग बदले इथे पहा कसा सरडा, तीन दिवस फुलला कसा हा तेरडा. विठ्ठला म्हणती तू आतून बाहेरून काळा, छात्रा घडवितो म्हणे हा काळा फळा. आबीर गुलाल उधळती रूप दिसे भक्तीचे, गुलाल उधळती दिवसे मिरवणुकीचे. मोहक रूप हे निसर्गाचे, निसर्गाचे महत्त्व इथे रंगरंगांचे. भगवा म्हणे मी रंग त्यागाचा, हिरवा म्हणे मी रंग असे समृद्धीचा, पांढरा म्हणे मी शोभे राजकारण्या, गुलाबी म्हणे मी आवडे प्रेमिकांना. सप्तरंगी मोहती मनुष्य इंद्रधनुचे, फेसाळलेले रूप कोकणात समुद्राचे. मोहक रूप हे निसर्गाचे, निसर्गाचे महत्त्व इथे रंगरंगांचे, रंगांचे. कृष्णधवळ हे रंग जुन्या लोकांचे, रंगरंगीला जमाना हे रूप सध्याचे. पाण्याला विचारती तुझा रंग कसा, पांढरा शुभ्र कोणा आवडतो गुबगुबीत ससा. उषा निशेचे रंग सोनेरी सकाळ संध्याकाळचे, लाल रक्त एक फक्त वैशिष्ट्य साऱ्या मनुष्याचे. मोहक रूप हे निसर्गाचे, निसर्गाचे महत्त्व इथे रंग रंगांचे, महत्त्व इथे रंग रंगांचे. मोहक रूप हे निसर्गाचे, निसर्गाचे महत्त्व इथे रंगरंगांचे, महत्त्व इथे रंगरंगांचे. रंग बदले इथे पहा कसा सरडा, तीन दिवस फुलला कसा हा तेरडा. विठ्ठला म्हणती तू आतून बाहेरून काळा, छात्रा घडवितो म्हणे हा काळा फळा. आबीर गुलाल उधळती रूप दिसे भक्तीचे, गुलाल उधळती दिवसे मिरवणुकीचे. मोहक.